हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव प्रतीक्षा भारती आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Maitrin. तर आज मी पुन्हा एकदा नवीन स्टोरी घेऊन आलेली आहे. तर आज मी नवीन स्टोरी जी आहे ती माझ्या Manifestationची घेऊन आलेली आहे. तर Manifestation हे प्रत्येकाच्या थिंकिंगवर अवलंबून असतं आणि जसं तुम्ही विचार कराल पॉझिटिव्ह तसंच आणि तुमचे व्हायब्रेशन जसे मॅच होतील त्यानुसार तुमचं Manifestation होत असतं. तर प्रत्येकाचं थिंकिंग करण्याची आणि manifest करण्याची वेगवेगळी पद्धत असते. कोणाच्या काही काही गोष्टी खूप लवकर अचीव होतात, तर कोणाच्या काही काही गोष्टी झाल्या पण नाही आहेत. म्हणजे तुमच्या व्हायब्रेशनवर मला तरी वाटतं म्हणजे या गोष्टी असतातच. आणि जसं तुम्ही रिॲक्शन दाखवता त्यानुसारच त्या गोष्टी घडत असतात. तर Manifestation या गोष्टी माहीत असल्यामुळे मी मला तर अगोदर या गोष्टी माहीतही नव्हत्या, पण जसं the secret माझ्यासमोर आलं आणि त्याविषयी माहीत पडलं तर मला तर वाटतं प्रत्येकजण manifest माहीत नसतानाही करत असतो आणि माहीत झाल्यावर त्या गोष्टी आपल्याला अजून प्रभाव टाकतात. कारण आपल्याला माहीत असतं की आपण manifest करतो आणि नसताना आपण ॲटोमॅटिक आपण लहानपणापासून पण काय काय गोष्टी manifest म्हणजे मला वाटतं झाल्या असतील त्या छोट्या मोठ्या गोष्टी, पण आपल्याला माहीत नसतील. आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना ज्यांना आता माहिती आहे तसं manifest करत असतं. आणि manifest करण्याच्या भरपूर पद्धती आहेत, म्हणजे ट्रिपल फाय tecknik आली किंवा मग ट्रिपल थ्री आली, थ्री सिक्स्टी नाईन, ह्या भरपूर टेक्निक्स आहेत. आता जे जे manifest करतात त्यांना ह्या टेक्निक्सही माहीत आहेत आणि त्यानुसार ते Manifestation आपलं आपलं करत असतात. तर माझं Manifestationच्या बऱ्याच आहेत ज्या गोष्टी आहेत त्या मी आता इथे व्हिडिओ मी प्रत्येक एक टाकणार आहे. तर त्यातलाच हा पहिला आहे. आणि म्हणजे मी कसं Manifestation केलं, काय काय गोष्टी ह्या माझ्या आपसुकच ॲटोमॅटिक मी Manifestation केल्या लवकर घडत गेल्या, तर काय काय गोष्टींना खूप वेळ लागला, त्यामुळे मी इथे ते सांगणार आहे. आणि मी काही tecknik वापरल्या ह्या गोष्टींसाठी तर तुम्हालाही त्याचा भरपूर फायदा होईल. तर मला वाटतं म्हणून मी या गोष्टी शेअर करते आहे इथे. तर माझी जी बिल्डिंग आहे तिला बरेच वर्ष झालेले, त्यामुळे तिला रिडेव्हलपला जाणार होती. मग दोन तीन वर्षापासून ते प्रोसेस चालू होती. तर त्यामुळे माझं एवढं मी मनावर नाही घेतलं, पण जसं एक वर्ष बाकी होतं तसं मला टेन्शन यायला लागलं. आणि साहजिकच प्रत्येक लेडीजला ते येतंच की जर आपण भाड्याच्या घरात दुसऱ्या आपल्या घर आपलं घर सोडून दुसऱ्या घरात जाणार आणि तिथे भांडी म्हणा किंवा कपडे म्हणा हे कसं ॲडजस्ट करायचं, तर ते टेन्शनही मला होतं. कारण इथे स्वतःचं आपलं थोडंफार फर्निचर असतंच किंवा मग आपण सगळं ॲडजस्ट करून ठेवलेलं असतं आणि भाड्याच्या घरात आपल्याला त्या गोष्टी ॲडजस्ट होत नाही, त्यामुळे खूप टेन्शन असतं की मी हे कसं करणार.
तर त्यामुळे मलाही टेन्शन होतं, आता काय करायचं. मग मी जसं एक वर्षाच्या अगोदरच मी असं manifest करायला म्हणजे घेतलं की मी व्हिज्युअलाइज करायची की मला विथ फर्निचर एखादा रूम, चांगला रूम भेटेल असं. तर माझी घरातल्यांची कपडे म्हणा, भांडी म्हणा, ते व्यवस्थित राहतील असं मी Manifestation करायला चा सुरुवात केली. आणि मी पॉझिटिव्ह होती की मला तसेच फ्लॅट्स भेटतील जर मी रेंट रेंटवरचे फ्लॅट्स शोधायला सुरुवात केली तर. आणि त्यानुसारच मी विचार करायला सुरुवात केली, पॉझिटिव्ह राहायला सुरुवात केली. आणि मी पण व्हिज्युअलाइज रात्री झोपताना पण करायची किंवा सकाळी उठल्यावर पण करायची की मला फर्निचर सकट फ्लॅट मिळाला आहे म्हणून मी असं visualization करायची. आणि मी थोडे दिवस ते visualization बरेच दिवस केलं, थोडे दिवस नाही पण बरेच दिवस केलं. आणि नंतर मी सोडून दिलं ते, म्हणजे लक्षात नाही घेतलं. आणि जसं जसं आमचं बिल्डिंग रिडेव्हलपमेंटसाठी झाली तयार आणि आम्हाला जेव्हा फ्लॅट सोडायचा होता त्याच्या एक दोन तीन महिने अगोदर मी फ्लॅट सुरुवात केली शोधायला. तर माझ्याकडे दोन फ्लॅट्सचे प्रस्ताव आले. तर तुम्ही बिलीव्ह नाही करणार, दोन्ही विथ फर्निचर होते. की मी हा चूज करू का तू चूज करू, म्हणजे कसे आले तर एक जण आली मला, म्हणजे मी मी विचारलं तिला की फ्लॅट आहे, तर ती बोलली आहे माझ्या भावाचा आहे, फुल फर्निचर आहे आणि तो मोकळाच आहे, तुम्ही येणार असेल तर मी तुम्हालाच देईल तो, तुम्ही या. ती माझ्या मागे लागली अक्षरशः. तर आणि अजून एक लेडीज आहे, मला ती भेटायला आली खूप दिवसांनी, म्हणजे बरेच, मला वाटतं कोरोनाच्या आधी आम्ही भेटलो असं. त्याच्यानंतर तिच्या मनात काय आलं, ती मला भेटायला आली की दीदी आपसे मिलने का मन हो गया, आणि आली मला भेटायला. मग मी तिला विचारलं की एखादा फ्लॅट आहे का, तर ती म्हटली आपको चाहिए क्या. लगेच तिने फोन फिरवला तर ते समोरची व्यक्तीने सांगितलं फुल फर्निचर घर आहे, तुम्हाला मिळेल म्हणून. तर मग मला दोन चॉईस होते, त्यापैकी एक चॉईस करायचा होता. मग मी एक बघून आले, दुसरा पण बघितला, पहिला बघितलाच नाही मी, दुसराच बघून आले आणि तोच फायनल केला. म्हणजे मला या गोष्टी सांगायच्यात की जर तुम्ही पॉझिटिव्ह राहिला तर तुमच्याकडे युनिवर्स भरभरून देत असतो. तर अशा प्रकारे मी म्हणजे Manifestation व्हिज्युअलायझेशनद्वारे या गोष्टी मी घडवून आणल्या. आणि जेव्हा मी व्हिज्युअलाइज करायची त्याच्यानंतर मी या गोष्टी विसरून गेले की मी मला मी फुल पॉझिटिव्ह होते की मला चांगलाच रूम भेटेल, विथ फर्निचर भेटेल, मला हे मनातच होतं माझ्या. त्याच्यामुळे मी जास्त असं लक्ष नाही दिलं त्या गोष्टींकडे आणि तशाच गोष्टी माझ्याकडे चालून आल्या. त्यामुळे मला असं सांगावंसं वाटतं की की माझ्या गोष्टीतूनही तुम्हाला भरपूर प्रेरणा मिळेल काही काही, म्हणजे कसं करायचं काय करायचं. तर फक्त मी व्हिज्युअलाइज केलं या गोष्टीमध्ये, मी दुसऱ्या टेक्निक्स नाही वापरलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे हे visualization मी केल्यामुळे मला ही गोष्ट घडून आलेली आहे. तर काही काही गोष्टी खूप सोप्या असतात तुम्हाला जर manifest करायच्या असतील तर, आणि काही काही गोष्टी तुम्हाला लवकर अचीव नाही होत, त्यासाठी भरपूर टेक्निक्स वापरल्या तरी पण मला वाटतं ते तुमचं लक पण असतं ना. सगळ्याच गोष्टी जर तुम्हाला भेटत घेतल्या तर मला नाही वाटत की त्या एकदम आरामात पण भेटतील. तुमच्या लकवर पण डिपेंड असतात काही काही गोष्टी. जर तुमच्या नशिबात ती गोष्ट असेल तर तुम्ही manifest केली तर तुम्हाला लवकर भेटेल, आणि एखादी गोष्ट लेट पण भेटेल किंवा एखादी भेटणार पण नाही, असं पण होतं. पण प्रत्येकाच्या लकवर असतात या गोष्टी. तर माझी ही गोष्ट आजची तुम्हाला कशी वाटली? अजूनही बऱ्याच गोष्टी आहेत मी ज्या manifest केलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ मी लवकरच आता मी माझ्या चॅनेलवरती आणणार आहे. तर आणि माझ्या ज्या गोष्टींच्या सिरीज आहेत ज्या Manifestation बाहेरच्या देशामधल्या, त्याही चालू राहणार आहेत. तर तुम्हाला माझं Manifestationची गोष्ट कशी वाटली तर प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि पुढच्या वेळेला अजून छान माझी Manifestationच्या अजून छान छान व्हिडिओ आहेत तर मी नक्की घेऊन येईल. आणि प्लीज मला कमेंट करून सांगा कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला. तर धन्यवाद.